विजय सुरडे त्याचं नाव आहे, विजय सुरडे.
हा
आणि हे कुस्ती गुणावरती सचिन महागावकरचे आहे. साहिल पाटीलजी तोपर्यंत लावून घ्या ना. माननीय सचिन लक्ष्मण पाटील आता ज्यांनी कुस्ती पुरस्कृत केलेली होती त्यांच्या वतीनं दोघा निवेदकांना दोनशे दोनशे रुपयाचं रोख इनाम आलेलं आहे. कुस्ती पहा.
हॅलो, माजी बांधकाम सभापती आदरणीय सर्जेराव पाटील दादा यांचे स्वागत यात्रा कमिटीच्या माध्यमातून स्टेजवरती करण्यात येत आहे.
साहिलची कुस्ती लावून घ्या ना.
फोटोग्राफर सतर्क राहा.
हा ते कुस्ती लावून घ्या.
कुमार शेलार आलाय का? कुमार शेलार आणि कुस्ती लागते साहिल पाटीलचे. बापू त्याचं पाहुणं द्या ना.
सांगितले ना आता दुबईवाली ग्रुप आले की.
अजित पाटील, अभिराज भोसले.
अरे वा अरे वा, दत्ता बानकरना डोळ्याचं पाता लावताय ना लावताय. जोडीदारावरती ताबा. ते पैलवान आलेला त्याचा जोडीदार आलाय का बघा.
कुमार शेलार त्याचं नाव आहे, कुमार शेलार आलाय का? इकडे साहिल पाटीलची कुस्ती लागते. साहिल हात वरती कर. माजी सरपंच प्रकाश पाटलांचा तो चिरंजीव शाहवाडीला सराव करतोय प्रकाश काळेंच्या जवळ. साहिल पाटील हात वरती कर. याच गावचा सुपुत्र आहे, इथलाच भूमिपुत्र आहे. कुस्ती मात्र कुस्तीच लागते. फोटोग्राफर सतर्क राहा, छायाचित्रकार सतर्क राहा. त्या बाजूला मात्र दत्ता बानकरचा कब्जा आहे. पंच म्हणून Rahul patil आज चला. मल्लविद्या महासंघाचे राज्य उपाध्यक्ष Rahul patil आज चला. खुश खबर आहे, खुश खबर. आणि आत्ता संपलेल्या कुस्तीमध्ये दत्ता बानकर हात वरती कर. दत्ता बानकर चिंचोलीचं पोरग विजय झालेला आहे. पत्रकार मित्र नोंद घ्या.